आता आपण संस्कृत हा विषय घेणार आहे. संस्कृत विषयामध्ये सर्वात बेसिक पार्टपासून आपण स्टार्ट करणार आहे. जसे की सर्वात बेसिक गोष्टी म्हणजे स्वर काय आहे, व्यंजन काय आहे काय आहे. कारण ज्यावेळेस आपण बी एम एस फर्स्ट इयरमध्ये येतो त्यावेळेस आपण येतो त्यावेळेस आपल्याला या विषयाची नॉलेज नसते किंवा माहीत नसतं संस्कृत म्हणजे काय. त्यामुळे यामध्ये सर्व बेसिक गोष्टी पहिल्यांदा शिकवल्या जातात, जसं की स्वर म्हणजे काय. आता इथे स्वर म्हणजे काय सांगितलेलं आहे. स्वरांना उच्चारण्यासाठी इतर वर्णांची आवश्यकता नसते, उच्चाराच्या दृष्टीने ते स्वयंपूर्ण असतात. याचाच अर्थ असा आहे की आता खाली सांगितले स्वर एकूण तेरा आहेत, जे कोणते अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऋ, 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 ओ आणि औ हे एकूण तेरा स्वर आहेत. यांना स्वर का म्हटलं जातं? कारण ज्यावेळेस आपण अ हा श अ हा स्वर उच्चारतो त्यावेळेस आपल्याला इतर वर्णांची गरज पडत नाही. जसं की क आहे, कमध्ये क बोलल्यानंतर क प्लस अ मिळून क तयार होतो, पण अ याच्यामध्ये दुसरा कुठलाच वर्ण येत नाही. म्हणजे म्हणजे उच्चाराच्या दृष्टीने स्वर हा स्वयंपूर्ण आहे, म्हणजे तो स्वतः एक त्याची सेपरेट वेगळी उच्चारण्याची दृष्टी आहे. तो उच्चाराच्या दृष्टीने स्वयंपूर्ण आहे, त्याला उच्चारण्यासाठी दुसऱ्या इतर वर्णाची गरज पडत नाही. तसेच दुसरं एखादं एक्झाम्पल ई, ई याच्यामध्ये कुठलाही वर्ण येत नाही. जसं की आपण दुसरं उदाहरण पाहिलं मी, मीमध्ये म आणि त्याला दुसरी वेलांटी ई ही येते, म्हणजे याच्यामध्ये स्वर येतो, मीमध्ये स्वर येतो, पण ई याच्यामध्ये कुठलाही वर्ण येत नाही. ते उच्चाराच्या दृष्टीने स्वयंपूर्ण असतात, यांनाच स्वर म्हणतात. आणि स्वर एकूण तेरा आहेत, जे की दिलेले आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऋ, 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 ओ आणि औ. याच्यामध्ये पहिला अ आहे तो ऱ्हस्व ऱ्हस्व स्वर आहे, आ हा दीर्घ स्वर आहे, ई हा ऱ्हस्व ई आहे, दुसरा ई दिलेला आहे ई हा दीर्घ ई आहे, तसंच उ हा ऱ्हस्व उ आहे, नंतर दुसरा उ दिलेला आहे उ हा दीर्घ उ आहे, तसंच ए हा ऱ्हस्व ए आहे, ऐ हा दीर्घ ऐ आहे, ऋ हा ऱ्हस्व आहे, तर दुसरे ऋ हा ऱ्हस्व आहे, तर दुसरे दोन उ दिलेले आहे, ऋ ऋ याला डबल खाली हे केलेलं आहे, ऋ याला हा दीर्घ आहे, तसं ऋ हा ही दीर्घ आहे. आता हा ऋ म्हणजे काय, तर ऋ, ऋ आणि ऋ हे सगळ्यात दीर्घ ऋलाच ऋ असे म्हणतात. औ दिलेला आहे, नंतर ओ दिलेला आहे, नंतर औ दिलेला आहे. ओ हा दीर्घ आहे आणि औ हाही दीर्घ आहे.
अशा या तेरा तेरांना स्वर असे म्हणतात. आता नंतर काय आहे? व्यंजन. व्यंजन म्हणजे काय? ज्या वर्णांना उच्चारण्यासाठी स्वरांची गरज असते त्यांना व्यंजन असे म्हणतात. आता आता व्यंजन कोणाला म्हणायचं हे सांगितलेलं आहे. ज्या वर्णांना उच्चारणासाठी स्वरांची गरज असते त्यांना व्यंजन असे म्हणतात. जसे की क आ क दिलेला आहे. क याला उच्चारण्यासाठी स्वराची गरज पडते. स्वर कुठले कुठले? मी आता तेरा स्वर सांगितले, जसे की अ, आ, इ, ई यांना स्वर म्हणतात. मग क बोलताना क मध्ये क आणि अ हा मिळून क तयार, पूर्ण क तयार झालेला आहे. म्हणजे व्यंजनांना उच्चारण्यासाठी स्वरांची गरज असते. म्हणजे कला उच्चारण्यासाठी अ ची गरज आहे. म्हणजे क हे व्यंजन आहे आणि अ हा स्वर आहे. तर कला उच्चारण्यासाठी व्यंजन अ याची गर क ह्या व्यंजनाला उच्चारण्यासाठी स्वर अ ची गरज आहे. तसेच यांनी सांगितलेले आहे व्यंजन एकूण तेहतीस आहेत, ते खाली दिलेले आहेत क, ख, ग, घ आणि हा घच्या पुढे जो दिलेला आहे त्याला ग म्हणतात, ग. तसंच च, छ, ज, झ आणि हा दिलेला आहे त्याला य म्हणतात, य. ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह हे एकूण तेहतीस व्यंजन दिलेले आहेत. आता आपण सर्वात मेन पार्ट पाहणार आहोत, ज्याला म्हणतात माहेश्वर सूत्राणी. हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे संस्कृतचा आणि हे चौदा दिलेले आहेत, ते चौदा माहेश्वर सूत्र आहेत. ते लर्न करायचे आहेत, ते लक्षात ठेवायचे आहेत, कारण हे नंतर उपयोगी पडणार आहेत. पहिला अ इ उ न, दुसरा ऋ ऋ क, तिसरा ए औ ग, चौथा ऐ औ च, पाचवा ह य व र ट, सहावा ल न, सातवा यमंगननम. मी सांगितलं होतं याला य म्हणायचं आहे. नंतर आठवा झ ब य, याला य म्हणायचं आहे. नववा घ ड ध श, दहावा ज ब ग ड द श, अकरावा ख फ छ ठ थ च ट त व, बारा क प य, तेरा श श स र आणि चौदा हल. हे एकूण चौदा माहेश्वर सूत्र आहेत, यांना लर्न करायचं आहे. आता याच्यात सर्व सगळ्यात लास्ट जो दिलेला आहे या सगळ्याचा वर्ण दिलेला आहे आणि हे सर्व वर्ण आहेत म्हणजे व्यंजन आहेत लास्टला दिलेले बघा. न, क, नंतर ग, च, ट, न, म हे सर्व व्यंजन आहेत आणि अ च खाली दिलेले आहे, अ च सारे स्वर आहेत. पहिला बघा कुठून स्टार्ट होतोय, अ इ उ न यामधला अ आणि लास्ट कुठे ऐ औ च यामधला च, अ आणि हा लास्टमधला च, इथपर्यंत पूर्ण स्वर दिलेले आहेत बघा. अ इ उ लास्टचा घ्यायचा नसतो कारण त्याचा लोप होतो, लोप म्हणजे तो अदृश्य होतो, त्याला घ्यायचं नसतं.
प्रत्यय बनवताना, प्रत्याहार बनवताना, जसं की अच हा प्रत्याहार आहे, त्याला बनवताना लास्टचा जो व्यंजन दिलेला आहे त्याला घ्यायचं नसतं, त्याचा लोप करायचा असतो. मग मी जर म्हटलं अच याच्यामध्ये सारे स्वर आहेत, तर आपण काय म्हणणार? अ, इ, उ, लास्टचा न घ्यायचा नाही, नंतर काय रु, रू, क घ्यायचा नाही, ए ओ घ्यायचा, ग घ्यायचा नाही, ऐ औ आणि च घ्यायचा नाही. इथून अ पासून औपर्यंत जे झाले ते सारे स्वर आहेत, म्हणून अच या प्रत्याहाराला सारे स्वर येतात. तर दुसरा अ ल, अ कुठे? अ पहिल्या याच्यामध्ये अ, आणि जो स्टार्टिंगला दिलेला आहे जसं की अ च, अ ल, ह ल, याच्यामध्ये जो पहिला शब्द दिला आहे अ किंवा ह, हा जो लास्टचा वर्ण आहे तो घ्यायचा नाही, त्यामध्ये पहिला घ्यायचा. जसे की अ ल, अ पहिला आहे, अ इ उ न मधला अ, आणि ह ल, ह ल जो चौदावा आहे त्यामधला ल, अ आणि ल याच्यामध्ये पूर्ण वर्णमाला दिलेली आहे. अ इ उ न रू लु क याच्यामध्ये पूर्ण वर्णमाला दिली. मग ह्या प्रत्याहारामध्ये जर अ ल या प्रत्याहाराला आपण घेतलं तर याच्यामध्ये पूर्ण वर्णमाला येते. बघा, अ इ उ रू लु ए औ ऐ औ ह य व र ल य म ग न न झ ब घ ड ध ज ब ग ड. मी लास्टचा व्यंजन घेत नाही, त्याचा लोप करते. ख फ छ ट त च ट त क प श स स आणि ह इथपर्यंत पूर्ण काय आली? वर्णमाला आली. म्हणजे अ ल या प्रत्याहारामध्ये पूर्ण वर्णमाला येते. तसंच ह ल यामध्ये सारे व्यंजन येतात. ह कुठे? आता ह कुठे दिलेला आहे? ह य व र ट, इथे ह दिलेला आहे. आधी ह कुठे आलेला आहे? ह य व र टमध्ये. तुम्ही नाहीतर म्हणसाल की ह लमध्ये पण ह आहे, पण नाही, आधी कुठे आलेला आहे? ह य व र टमध्ये ह आलेला आहे. मग तो ह घेतला आणि नंतर ल कुठे? ल कुठला घ्यायचा असतो? ज्याच्या खाली ज्याचा पाय मोडलेला आहे तो. मग कुठे येतो ल? हलमध्ये चौदावा आहे हल, तिथला ल घ्यायचा. मग हयवरटमधला ह आणि हलमधला ल याच्यापासून काय झाला? एक हल प्रत्याहार तयार झाला आणि याच्यामध्ये सारे व्यंजन येतात. आता हे व्यंजन घेताना काय करायचं असतं? ज्याचा पाय मोडला आहे त्याचा लोप करायचा, म्हणजे जो लास्टचा वर्ण आहे त्याचा लोप करायचा. मग कोणकोणते येतात? ह य व र ल य म ग न न झ ब घ ड ध ज ब ग ड द ख फ छ ट त च ट त क प श श स आणि ह यामध्ये पूर्ण व्यंजन येतात. व्यंजन म्हणजे जे स्वरांना सोडून बाकी राहिलेले व्यंजन आहेत. आपण वरती पाहिलं अचमध्ये सारे स्वर आले, मग औ ए औ च मध्ये संपलं होतं, मग हयवरटपासून स्टार्ट झालं होतं, म्हणून हयवरटपासून पूर्ण सारे व्यंजन येतात.
आणि ही माहेश्वर सूत्र पाठ करायचे आहेत, ही खूप खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण यापासून आपण प्रत्याहार बनवतो. याचा क्वेश्चन एम सी क्यूमध्ये येतो. एम सी क्यूमध्ये असं देतात की या प्रत्याहारामध्ये कुठले वर्ण येतात किंवा कुठले स्वर येतात, कुठले व्यंजन येतात हे विचारलं जातं. त्यामुळे माहेश्वर सूत्रांनी पाठ करायची पाठ करायची आहे. आता आपण माहेश्वर सूत्रांची एक वृत्ती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काय सांगितले बघा. इति माहेश्वर सूत्राणी अनादि संज्ञार्थानी एषा मंत्या इतः हकारादिषु अकार उच्चारणार्थ. याचा अर्थ काय आहे की ही माहेश्वर सूत्र म्हणजे आता जे आपण चौदा माहेश्वर सूत्र पाहिले, ही माहेश्वर सूत्र अन हे फॉर एक्झाम्पल दिले, अन हे एक्झाम्पल दिले, अन इत्यादी प्रत्याहार म्हणजे अन यासारखे प्रत्याहार तयार करण्यासाठी वापरली जातात. या माहेश्वर सूत्रातील शेवटचा वर्ण इत संज्ञ होय. मी शेवटचा वर्ण सांगितला होता ज्याचा पाय मोडलेला आहे, ज्याचा प्रत्याहार बनवताना ज्याचा लोप केला जातो म्हणजे ज्याला अदृश्य केलं जातं, त्या वर्णाला इत संज्ञ म्हणतात, इत संज्ञ म्हणतात. ही ही माहेश्वर सूत्र शंकरापासून पाणींना मिळाली असल्यामुळे त्यांना शिवसूत्र किंवा माहेश्वर सूत्र असेही म्हणतात. यांना पर्यायी नावं आहेत जसे की शिवसूत्र किंवा माहेश्वर सूत्र. का तर ही माहेश्वर सूत्र शंकर जे देव आहेत त्यां त्यांच्यापासून पाणींना पाणींना मिळाली असल्यामुळे त्यांना शिवसूत्र किंवा माहेश्वर सूत्र असे सुद्धा म्हणतात. तसेच यांना प्रत्याहार सूत्रसुद्धा म्हणतात, कारण आपण याच्यापासून वेगवेगळे प्रत्याहार बनवतो. तसेच याला वर्णसूत्रे असेही म्हणतात किंवा संज्ञासूत्रे असेही म्हणतात. तर असाच या वृत्तीचा अर्थ आहे की म्हणजे याच्यामध्ये इम्पॉर्टन्स सांगितलं आहे माहेश्वर सूत्रांचं, जसं की वेगवेगळे प्रत्याहार तयार करण्यासाठी वापरतात. तसेच यातल्या शेवटच्या वर्णाला इतसंज्ञ म्हणतात आणि ही माहेश्वर सूत्र शंकरांपासून पाणींना मिळाली असल्यामुळे त्यांना शिवसूत्र किंवा माहेश्वर सूत्र असेही म्हणतात. किंवा आपण याचा प्रत्याहार बनवण्यासाठी यूज करतो, त्यामुळे ह्याला प्रत्याहार सूत्र असेही म्हणतात. आपण काही प्रत्याहार पाहूया. फॉर एक्झाम्पल, आता आपण प्रत्याहाराचे काही एक्झाम्पल पाहूया. जसं की मी इथं एक्झाम्पल घेतलं यर. आता माहेश्वर सूत्राणीचा इथे एक कोपऱ्यामध्ये फोटो टाकला आहे मी. याच्यामध्ये बघा य आणि र. र कुठला पाहिजे? शेवटचा इथं संज्ञक वर्ण पाहिजे. आणि य, य कुठे दिसतंय? हय वरटमध्ये य दिसतंय. आणि र, र कुठला याचा आहे? जो इथं संज्ञा आहे. श श स र याच्यामध्ये र दिसतंय. म्हणजे हा य आणि र मिळून प्रत्याहार तयार झालेला आहे यर. आता याच्यामध्ये कोणकोणते वर्ण येतात यर प्रत्याहारामध्ये? य, यला पकडायचं आहे य, नंतर काय आहे व र, हयवरटमधला य व र. ट ला घ्यायचं नाही कारण तो इथं संज्ञक वर्ण आहे, त्याला घ्यायचं नाही. नंतर खाली काय मी घेतलेला आहे ल, नंतर य म ग न न, म घेतलेला नाही. नंतर झ भ घ ड ध, ज ब ग ड ध, ख फ छ ट त च ट त, क प श श स. झालं. आपला हा प्रत्याहार य र याच्यामधले पूर्ण वर्ण घेतलेले आहेत. असा प्रत्याहाराचा असा प्रत्याहार तयार होतो आणि याच्यामध्ये असे वर्ण येतात. इथं संज्ञक वर्ण घ्यायचा नसतो. तसं दुसरं एक्झाम्पल मी घेतलेलं आहे ए च. ए च कुठे दिसते? ए कुठे दिसते? ए औंग याच्यामध्ये ए दिसते आणि च इथं संज्ञक वर्ण कुठे दिसतोय? ऐ औ च मध्ये च इथं संज्ञक वर्ण दिसते, म्हणजे ए च हा प्रत्याहार तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते वर्ण येतात? ए घ्यायचा आहे, ए नंतर ओ नंतर ऐ नंतर औ आणि एवढेच चार वर्ण येतात, म्हणजे हा एच प्रत्याहार त तयार होतो. अशा प्रकारे माहेश्वर सूत्राणीचा यूज आपण प्रत्याहार तयार करण्यासाठी करतात. जर काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगा काही एक्सप्लेन करायला. तसंच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि याचे नोट्स आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळतील, त्यामुळे चॅनलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची त्या लिंकला जॉईन करा, म्हणजे या नोट्स तुम्हाला मिळतील. या सर्वात इझी एक्सप्ले एक्सप्लेनेशन केलेल्या नोट्स आहेत आणि हे बेसिक पार्ट आहे संस्कृतचा. नंतर आपण उद्या पाहणार आहेत ज्यावर एम सी क्यू येतात तो पार्ट आपण उद्या पाहणार आहे आणि ही माहेश्वर सूत्रांनी लर्न करायची आहे. बाकी याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट नाही. आणि दुसरं माहेश्वर सूत्रांनी प्रत्याहार तयार करण्यासाठी वापरतात आणि याच्यामध्ये प्रत्याहारावर क्वेश्चन येतो, एवढंच. Thank you.